एकीकडे उदय सांगळे यांच्या प्रचाराकरता स्वतः खासदार राजाभाऊ वाजे मैदानात उतरले. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची सभा देखील सिन्नर शहरात पार पडली असून दुसरीकडे तालुक्यात केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमदार माणिकराव कोकाटे हे प्रत्यक्ष कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याशी भेटीगाठी करून निवडणुकीत लीड कशी मिळवायची याची रणनीती आखत आहे. त्यांनी कुठल्याही चौकसभेत किंवा जाहीर सभेत विरोधकांवर टीका टिप्पणी न करता केवळ विकास कामांवर मतदान मागत आहे. तालुकावासियांनी दिलेल्या संधीचे त्यांनी नक्की सोने केले असल्यानं त्यांना आता सध्या विकास पुरुष, जलदूत अशा पदव्या नागरिकांकडून मिळत आहेत. त्या जोरावर ते सध्या संपूर्ण तालुका पिंजून काढत आहे. ठिकठिकाणी त्यांचे जल्लोषात स्वागत होत आहे. महिलांकडून देखील त्यांचे औक्षण होत आहे. ज्या गावी प्रचारासाठी जात आहे तेथील असंख्य कार्यकर्ते त्यांच्या प्रचारात जोडले जात आहे. त्यांनी असंख्य नाराजी गट पुन्हा एकत्र आणण्यात यश मिळवले आहे आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विजय निश्चित असून केवळ आता लीड मोजायचे असल्याने त्यांची प्रचार यंत्रणा काम करत आहे. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात असंख्य पदाधिकारी त्यांच्या समवेत दिसत आहे. महायुती सरकारनं जनतेसाठी केलेल्या कामाचा लेखाजोखा यावेळी मतदारांना सांगण्यात येऊन तालुक्यातील ज्या गावात प्रचार होत आहे त्या गावच्या समस्या देखील महायुतीचे अधिकृत उमेदवार माणिकराव कोकाटे जाणून घेत आहे. त्यातून त्यांच्या 25 वर्षाचा निवडणुकीचा अनुभव सध्या कामी येत आहे. दिवसभराच्या प्रचार दौऱ्यात त्यांची टीम असंख्य गावांना भेटी देत आहे आणि त्यांची निवडणुकीची निशाणी घराघरात पोहोचवण्यात ते यशस्वी ठरत आहे. 120 सिन्नर विधानसभा मतदारसंघात टाकेद गटाचा समावेश झाल्यानंतर खऱ्या अर्थानं निवडणुकांमध्ये रंगत भरत आहे. नेहमी सिन्नर विधानसभा निवडणुकीत टाकेद गटच निर्णायक भूमिका बजावत आहे. गेल्या 2 टर्म या गटानं आमदार माणिकराव कोकाटे यांची पाठराखण केली आहे. यंदा देखील टाकेद गटाची भूमिका निर्णायक ठरणार असल्यानं दोन्ही उमेदवारांनी टाकेद गटाकडे विशेष लक्ष दिले असले तरी हा गट नेहमी सारखा माणिकराव कोकाटे यांच्या मागे खंबीरपणे उभा असल्याचं चित्र बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजीच्या प्रचार दौऱ्यात दिसून आलं. येथील आंबेवाडी, मांजरगाव, पडलवाडी, माळ्याचीवाडी, खडकेत, इंदोरे, वासाळी, कचरवाडी, राहुलनगर, बारीशिंगवे, भोईरवाडी, सोनाशी, मायदरा, शिरेवाडी, बांबलेवाडी आदी गावांमध्ये जल्लोषात प्रचार दौरा संपन्न झाला. सिन्नर विधानसभा निवडणुकीसाठी यंदाही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पंचायत समिती सदस्य व गटनेते उदय सांगळे यांच्यात सरळ लढत होत आहे. राजकीय पक्षांसह अपक्ष असे 9 उमेदवार रिंगणात आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोकाटे यांच्या उमेदवारीची घोषणा सर्वात आधी केली होती, त्यामुळे त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. उदय सांगळे लोकसभा निवडणुकीच्या आधी शिवसेना ठाकरे गटातच होते, परंतु लोकसभा निवडणुकीत त्यांनी तटस्थ भूमिका घेतली होती. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात निष्ठावंतांनाच उमेदवारी मिळावी असा आग्रह जिल्हा अध्यक्षांपासून पदाधिकाऱ्यांनी धरला होता.
परंतु उदय सांगळे यांनी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्यामार्फत शरद पवारांना भेटून आपली उमेदवारी निश्चित केली. त्यामुळे निवडणूक तुल्यबळ होईल असे चित्र आहे. कोकाटे यांची ही पाचवी पंचवार्षिक निवडणूक आहे. 1999, 2004, 2009 अशी त्यांनी हॅट्रिक केली आहे. 2014 मध्ये शिवसेनेच्या राजाभाऊ वाजे यांनी 22,500 मतांनी निवडणूक जिंकली होती. 2019 मध्येही कोकाटे आणि वाजे यांच्यात लढत झाली. या अटीतटीच्या लढतीत कोकाटे यांनी अवघ्या 2000 मतांनी वाजेंवर मात केली. मे 2024 मध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत वाजे यांना तालुक्यातील जनतेनं भरभरून मते दिली. ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच रंगणार आहे. त्यातून यंदाही निवडणूक टाकेद गटावरच अवलंबून असणार हे या चित्रातून स्पष्ट झालं आहे. SN news साठी यश धनगर.
त्यांनी असं करू नये, कारण आम्हाला माहित आहे का या गावाला रस्ताच नव्हता, उभा करा होता सर्व गावातील ग्रामस्थांना फक्त तुमच्यामुळं. आणि आता जे काम चालू ते तुमच्यामुळं, सभा मंडप पण तुमच्यामुळं, मंदिर पण तुमच्यामुळं, आणि ज्या वाडी वस्त्यावर जी लाईट गेले ती पण तुमच्यामुळं. आणि असे अनेक प्रश्न आहेत, 25 कोटीची वॉटर सप्लाय झाली तर साहेब तुमच्यामुळे, हे सर्व लोकांना माहित आहे आणि समोरच्या उमेदवाराला माहित आहे. तो ज्यावेळेस साहेब आला होता ना त्यावेळेस तो गल्लीला फिरत होतो, बघत माणसं होते ते मावटत होते, त्यांनाही कोणी विचारत नाही. आणि साहेब ज्या वेळेस आम्ही कुठे निघतो, कोणताही कार्यक्रम असू द्या, शर्यतीचा असू द्या, कुस्त्यांचा असू द्या, तमाशाचा असू द्या, जेव्हा आमच्या बांधे पुढे नसतं पुन्हा मस्त होतो तो विजय झाले शहरात. ज्या वेळेस दिदी इथं आली आणि तिने नारळ पडला, त्याशी तुमचा विजय झाला, त्याच्यामुळे तुम्ही घरी कसे आले साहेब? आम्हाला मजा काय मिळालं तर माहिती मिळाली होती की तुमची तब्येत बरी होती. साहेब मावळे एकदम गंभीर आहे, जरी तुमची तब्येत तुम्हाला गुलाल घ्यायलाच आम्ही तशी बोलवलं असतं, आम्ही तेवढे गाठले नाही. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही बाबतीत शंका वाढवू नका, आम्ही तेवढे जागृत आहे आणि आमच्यापेक्षा लोक पण जागृत आहे, आम्ही काही सांगायची गरज नाही, एवढे बोलतो.
आमची बरीच 99% अडचण दूर केलेली आहे. हे पूर्ण तालुक्याला दिसतंय आणि जिल्ह्याला दिसतंय काय. परंतु हे बघा, एखाद्या अडचणीत घुसलो ना तर आपण तिकडे दुर्लक्ष करून आपल्या चांगल्या रस्त्याने निघायचं. एवढी शंका दूर करा आणि एकदम बिनधास्त राहा. आज आमचं मंदिर एकदम लाकडाचं होतं बारीक, आज काही का असणार सर्व त्यांची पुण्य आहे. कोणाची पुण्य आहे? कोकाटे साहेबांची. सर्व आज आम्हाला परत निधी 50 लाख रुपये निधी परत मंजूर आहे आता. आणि आमचं बामदारांचं पाणी कधीच आलं नसतं हे पण तर आमचं सगळं योग्य आहे. अशी परिस्थिती होती का खरं, परंतु मी 5 वर्ष काढलं सरपंच आणि ते पण आता आमदार परत झाले आणि परत अपेक्षा आम्ही पूर्ण 99% 100% कसोटी लावतो. याच्यामध्ये कुठली शंका मानू नका. बघा, आम्हाला आलेल्या पाहुण्याला रामराम करणंच आहे.
परंतु आमचा लाडके आमदार म्हणले तर आमच्या पूर्वी 25 वर्षाचा काळ गेला, आम्ही त्यांचा कुठलीच गोष्ट कमी नाही आणि त्यांनी पण कुठलीच गोष्ट कमी नाही केली. आम्हाला कुठे दरेखोऱ्यात लाईटी नव्हत्या, कुठला रस्ते नव्हते, कुठल्या दूर अडचणी नव्हत्या, इथं पाणी प्यायला नव्हतं, सर्व आमच्या मंदिराची एवढी दुर्बळ होती. जाऊ द्या बघा, राहिलं ना थोडं काम तुम्ही आहे ना, होऊ द्या, आम्ही नंतर तुम्हीच करणार आहे. परंतु हे बघा, मी पण स्वतःचा म्हणजे मी मोठा कार्यकर्ता नाही, मी सरपंच आहे, परंतु आम्हाला साहेबांची एवढी समाधानी वाटते तर आम्ही रात्रीपासून इथं थांबलेलो आहे आणि नसू द्या संवाद, परंतु आमच्या ताकद आहे तुमची पेटी किती भरायची. तसेच आमचे तरुण आहेत ते पण त्यांची ताकद, आमचे आंबेवाडीचे प्रमुख सरपंच आहेत त्यांची ताकद, आम्ही इकडून आमचे पुंडलिक श्रावण गबाले पोलीस पाटील, जेवढी आम्हाला ताकद लावता येईल. परंतु हे बघा, काही असू द्या, पण आम्ही ते उपकार जे केलेले ते विसरणार.
विषय काढला तर दिवस उडून जाईल एवढे त्यांनी केलेले त्यांचे काम आहे. पण आज या ठिकाणी जर एखादा अनाथ मुलगा आहे, त्याला आई वडील नसताना त्याला एखाद माऊली सहारा देते, तसे आमचे दुर्मळ भागामध्ये जे गाव आहे साहेब एक माऊली भेटली आणि आमच्या सगळ्या अडी अडचणी दूर केल्या. तर आम्ही सगळे साहेबांच्या पाठीमागे आहे आणि निर्धार पक्का घड्याळालाच मारू शिका असा माझा आदेश आहे.
आता रस्त्यात आलो तेव्हा मला रस्ता खराब लागायला लागला, त्या अधिकाऱ्याला फोन केला, 2 दिवसामध्ये रस्ता नीट झाला नाही तर तेवढा पाहून घेईल, मी निवडणूक झालं तुला सस्पेंडच करतो. त्यामुळे उद्या परवा 2 दिवसामध्ये लगेच रस्त्याचं काम चालू होईल, नाही झालं तर मला पण फोन करा अशोक. आणि हे सभा मंडप मला काय फार आवडलेलं नाहीये, याला मी बदलाच सांगितलं होतं, तो कोण कॉन्ट्रॅक्टर येतो, पण हे काय आमच्या पीएचं लक्ष नाही आहे, मला या अजिबात चालत नाही. पण आता पुढच्या पंचवार्षिक अशोक मी आता स्लॅबचा याला पूर्णपणे स्लॅब टाकून देणार आहे आणि हा वर मजला देणार आहे. त्यामुळे डबल म्हणजे तुम्हाला इकडे खाली बसायला, कीर्तन करायला जागा, वर जेवायला जागा, असे एकदम मोठं काम या भागाचं दर्शन करणार आहे. आणि समोर मारुती महाराजाचं मंदिर पण तिथलं आहे, अजून प्रतिष्ठापना व्हायची बाकी आहे, त्यामुळे प्रतिष्ठापना लवकर करून घ्या. काही अडचण असेल, काही लिकेज असेल तर ते पण सांगा, मी दुरुस्ती करायला लावतो. आणि एक चांगलं काम या निमित्ताने या गावामध्ये झालेलं आहे. रस्त्याचं काम होईल, पिण्याच्या पाण्याच्या कामाची सुद्धा मी आता अधिकाऱ्याशी बोललोय, त्यांनी सांगितलं की 8 दिवसात नाही आता मी त्या एजन्सीला सस्पेंड करायला लावणार आहे आणि लावतो दुसरी एजन्सी नेमून का होईना, पण लवकरात लवकर 4-6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी पाण्याचं काम लवकर कसं सुरू होईल आणि 6 महिन्यात लोकांना, आमच्या महिला भगिनींना पाणी कसं मिळेल हे पण मी या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे वाड्या वस्त्यावरती लाईट, रस्ते, विजेचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न खूप वर्षापासून आपण या ठिकाणी सहन करतात. वर्षानुवर्ष आपण या सगळ्या गोष्टीचा मनात दाबून आणि या ठिकाणी निवडणुकीला, लोकसभेला, विधानसभेला मतदान करतात, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला जो न्याय द्यायला पाहिजे तो न्याय या ठिकाणी कुठल्याही लोकप्रतिनिधी देऊ शकला नाही. पण माझी या ठिकाणच्या जनतेवरती नितांत निष्ठा आहे आणि या लोकांनी मला खूप साथ दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या ऋणामध्ये मी कायम राहणं पसंत करेन आणि हे ऋण मला फेडण्यासाठी आणि मला जी जी संधी मिळाली ते जे सरकारने जाण्याची, त्या सरकारची सर्व ताकद या ठिकाणी तुमच्या मागे उभं करण्यासाठी मी एकदम कटिबद्ध आहे. मी कुठेही कमी पडणार नाही. पाटील, तुम्ही जे सांगाल ते सरपंच, तुम्हाला तुमच्या गावाला जे पाहिजे ते कुठलीही गोष्ट मी तुम्हाला द्यायला नाही म्हणत नाही. गावात मागा, इथे मागा, रस्त्यावर मागा, तुम्ही अजून जे जे तुम्हाला सांगाल, तुम्ही जर म्हटले आम्हाला शेतीला पाणी उपसा करू पाहिजे, ती योजना तुम्हाला मंजूर करून देऊ शकतो, काही देऊ शकतो मी. त्यामुळे तुम्ही फक्त एक संघ राहा. तुमची पेटी जेवढी एक संघ राहील, जेवढ्या गावाचा एकोपा राहील, जेवढं एकमत कराल, तेवढा तुमचा विकास तुमच्या जवळ एवढं लक्षात ठेवा. आणि जेवढी तुमच्यामध्ये फूट पडेल तेवढे दुसरे लोक तुमच्या हवे होतील आणि तुम्हाला काहीच मिळणार नाही, काही प्राप्त होणार नाही. हे म्हणता आमचे नाही, ते म्हणता आमचे नाही. कोणीतरी एक जबाबदार माणूस या ठिकाणी कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मी आपल्या सर्वांचं नेतृत्व करणार आहे. पण या सगळ्या कसोटीमध्ये आपल्या परिसरामध्ये एक तर शेतीची कामं खूप चालू आहे, त्यामुळे बरेचसे लोक या ठिकाणी शेतावर गेले, काही भात सोंगणी चालू आहे, त्यामुळे लोक भेटत नाही. त्या मानाने इथं बऱ्यापैकी लोक आहेत, पण तरी सुद्धा आपण मतदानाच्या दिवशी सर्वांनी हजर राहून या ठिकाणी मतदान नोंदवणं ही खूप काळाची गरज आहे. त्यासाठी माझी आपण सर्वांना विनंती आहे की आपण काही झालं तरी 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये सर्व कामं बाजूला ठेवा. त्या दिवशी मोठा पाळा, सर्व कामं बाजूला ठेवा आणि 98-95% असो, 98-95% तुमची मतदान टक्केवारी गेली पाहिजे. सरपंच थोडं लक्षात ठेवा, तुम्ही कराल तेवढं मला खात्री आहे तुमच्या धमकी होती. तुम्ही जर ताकद लावली ना तर या गावाला 95% मतदान 100% होऊ शकतं, काही अडचण नाही तुम्हाला. आणि पहिल्याच दिवशी तुम्हाला मी सांगितलं, पहिल्याच वेळेस तुम्हाला आणखी 1 कोटी रुपये मी या गावाला देणार आहे. सर्वाधिक जास्त तुम्हाला ज्या गावात जे करायचं ते सगळं करा तुम्ही, तुम्हाला काही नाही म्हणणार नाही मी. तुम्ही जेवढा निधी मागाल तेवढा निधी मी देतो. फक्त गाव एक संघ करा, एक विचार करा, एकत्रितपणे राहा आणि एक विचाराने तुम्ही माझ्या बरोबर जसे मागे राहिले होते तसे पुढच्याही काळामध्ये राहा. कोणीचा कोणाचा माईचा लाल तुमच्याकडे तिरपड करून पाहणार नाही, जबाबदारी माझी आहे. कोणीही तुमच्याकडे बेवाकडे पाहू देणार नाही, कोणालाही तुमच्या गावामध्ये अतिक्रमण करू देणार नाही. आणि कोणी तुम्हाला जी गोष्ट नाही आवडली त्या गोष्टीला तुम्ही पाडून टाका, डायरेक्ट काम बंद करून टाका, घाबरायचं काम नाही करणार तुम्हाला. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत अजिबात तुम्हाला कोणाची भीती बाळगण्याचं कारण नाही. त्यामुळे पूर्णपणे पूर्ण ताकदीनं आपल्या ताकदीनिशी आपण सर्वजण उद्याच्या निवडणुकीमध्ये एक संघपणे घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं प्रचंड असं साथ देण्याचं माझे स्वप्न आहे, ते या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी सहकार्य करा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुढच्या गावाला जायला रजा घेतो. धन्यवाद.